कोड टू एनहान्स लर्निंग आपल्यासाठी आर्डिनो उनो वापरून संगणक विज्ञान आणि आपल्या आजूबाजूच्या जगाशी संबंधित प्रकल्प तयार करण्यासाठी CEL व्हिडीओ मालिकेची निर्मिती करीत आहे. या व्हिडीओ मालिकेच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला भौतिक संगणक विज्ञान आणि इंटरनेट ऑफ थिंग्सच्या जगाशी परिचित करून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी आयुष संकरन, एक उत्साही कोडर आणि नियमित CEL hackathon सहभागी. आज मी तुमचा होस्ट असणार आहे. मालिकेच्या 8व्या एपिसोडमध्ये तुमचे स्वागत आहे, ज्याचे नाव आहे पार्किंग असिस्टंट. या एपिसोडमध्ये आपण एक पार्किंग असिस्टंट प्रणाली तयार करणार आहोत, जी ड्रायव्हर्सला त्यांच्या कार सहजपणे पार्क करण्यात मदत करेल. तुम्हाला माहीत आहे का की भारतात दरवर्षी सुमारे 47 अपघात होतात. यात पार्क करत असताना होणारे अपघातही समाविष्ट आहेत. ही एक चिंताजनक संख्या आहे, कारण प्रत्येक जीवन महत्त्वाचे आहे. त्यामुळे पार्किंग असिस्टंट प्रणाली ड्रायव्हर्सला सुरक्षितपणे पार्क करण्यात मदत करू शकते. विचार असा आहे की कारच्या मागील भागावर एक अल्ट्रासॉनिक सेन्सर ठेवून कार ऑब्जेक्टपासून किती दूर आहे हे मोजता येईल. हे उच्च अचूकतेसह नॉन कॉन्टॅक्ट रेंज डिटेक्शनसाठी एक उत्कृष्ट पर्याय आहे. अशा प्रणाली आधुनिक कार्समध्ये मोठ्या प्रमाणावर वापरल्या जातात. आज आपण एक पार्किंग असिस्टंट प्रणाली तयार करणार आहोत, जी ड्रायव्हर्सला त्यांच्या कार सहजपणे पार्क करण्यात मदत करेल. आपल्याला प्रकल्पासाठी कोणत्या घटकांची आवश्यकता असेल ते पाहूया. आपल्याला आवश्यक आहे आर्डिनो उनो मायक्रोप्रोसेसर, त्यानंतर breadboard, jumper wire, ultrasonic sensor, piezo buzzer आणि संगणकास कनेक्ट करण्यासाठी केबल. आता सर्किट कसे तयार करावे हे पाहूया. प्रथम अल्ट्रासॉनिक सेन्सर ब्रेडबोर्डवर जोडूया. नंतर अल्ट्रासॉनिक सेन्सरची VCC पिनला आर्डिनोच्या 5V पिनला जोडावे. नंतर अल्ट्रासॉनिक ट्राय पिनला आर्डिनोच्या डिजिटल पिन 11ला जोडावे. नंतर अल्ट्रासॉनिक इको पिनला आर्डिनोच्या डिजिटल पिन 12ला जोडावे. पुढे अल्ट्रासॉनिक GND आणि D पिनला आर्डिनोच्या GND पिनला जोडावे. नंतर पिझो बझर ब्रेडबोर्डवर जोडावा. कॅथोड निगेटिव्ह पिनला आर्डिनोच्या GND पिनला जोडावे आणि ॲनोड पॉझिटिव्ह पिनला आर्डिनोच्या डिजिटल पिन 2ला जोडावे. आता आपले कनेक्शन पूर्ण झाले आहे. आपण आता कनेक्शन करूया. सर्वात प्रथम अल्ट्रासॉनिक सेन्सरला आपण ब्रेडबोर्डवर जोडूया. अशा प्रकारे मी अल्ट्रासाऊंड सॉनिक सेन्सर ब्रेडबोर्डवर जोडला आहे. त्यानंतर अल्ट्रासॉनिक सेन्सरची VCC पिनला आर्डिनोच्या 5V पिनला जोडणार आहे. त्यानंतर अल्ट्रासॉनिक ट्रिक पिनला आर्डिनोच्या डिजिटल पिन 11ला मी जोडणार आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता.
आता अल्ट्रासॉनिक इको पिनला मी आर्डिनोच्या डिजिटल पिन 12ला जोडणार आहे. आता अल्ट्रासॉनिक GND पिनला आर्डिनोच्या GND पिनला मी जोडणार आहे. नंतर पिझो बजर ब्रेडबोर्डवर जोडणार आहे. अशा प्रकारे मी माझा पिझो बजर ब्रेडबोर्डवर जोडला आहे. आता कॅथोड निगेटिव्ह पिनला आर्डिनोच्या GND पिनला मी जोडणार आहे आणि ॲनोड पॉझिटिव्ह पिनला आर्डिनोच्या डिजिटल पिन 2ला जोडणार आहे. आता आपले कनेक्शन पूर्ण झाले आहे आणि मी संगणकाची केबल जोडलेली आहे.
आता आपण कोडिंगला सुरुवात करूया. आपल्याला mBlocksवर नवीन प्रोजेक्ट उघडावा लागेल आणि आपल्याला आपल्या अकाउंटमध्ये साइन इन करावं लागेल. जर तुम्हाला हे कसे करायचे माहीत नसेल तर कृपया मालिकेतील पहिला व्हिडिओ पहा. एकदा mBlocksमध्ये गेल्यावर तुम्ही प्रकल्पाचे नाव पार्किंग असिस्टंट ठेवू शकता. नंतर आपल्या प्रोजेक्टला सेव्ह करा. आता आपण आर्डिनो उनोला आपल्या प्रोजेक्टशी कनेक्ट करू. त्यासाठी डिव्हाइस टॅबमध्ये ॲड बटनावर क्लिक करा आणि सूचीतील आर्डिनो उनो निवडा. नंतर कनेक्ट बटनावर क्लिक करा. आता डिव्हाइस आपल्या प्रकल्पाशी कनेक्ट झाल्याचे दिसेल. आता आपल्याला when Arduino स्टार्टचा ब्लॉक आणावा लागेल. त्यानंतर फॉरएव्हर ब्लॉक कंट्रोल्स गटातून घेऊ. आता एक नवीन व्हेरिएबल डिस्टन्स तयार करू. सेट डिस्टन्स ब्लॉक सेन्सर्स गटातून आणू आणि रीड अल्ट्रासॉनिक ट्रिग पिन 1 इको 1 जोडू. नंतर ट्रिग पिन 11 आणि इको 12 मध्ये बदल करू. आता आपण एक्सटेन्शन्समध्ये जाऊन upload broadcast mode extension by mBlock निवडू. आता send upload more message with value हा ब्लॉक आणू आणि मेसेज CM मध्ये बदल करू. आता आपण F10 block वापरून दुरी तपासू. आता अल्ट्रासॉनिक ट्रिग डुप्लिकेट केली आहे आणि इथे 11 इको 12ला जोडले आहे. आता मी एक F10 block वापरणार आहे जेणेकरून अंतर तपासता येईल. जर अंतर 15 पेक्षा कमी असेल तर माझा बजर वाजेल.
म्हणून मी डिजिटल पिन आउटपुटसाठी हाय सेट केले आहे. मग मी 1 सेकंद थांबतो आणि नंतर कोट्सची पुनरावृत्ती करतो. यावेळेस आउटपुटला लो सेट करतो. नंतर मी स्प्राईट टॅबवर जातो आणि पांडा स्प्राईटमध्ये कोट्स जोडतो. आता आपण mBlockद्वारे एक अपलोड ब्रॉडकास्ट मोड एक्सटेन्शन देखील जोडू. आता मी when receiving upload block आणतो आणि मेसेज CM मध्ये बदलतो. आता मी C block वापरणार आहे जेणेकरून पांडा अपलोड मोडमध्ये जाईल CM value. आता आपला कोड लिहून झाला आहे. चला तो आर्डिनो प्रोसेसरवर अपलोड करूया. डिव्हाइस टॅबमध्ये जाऊन अपलोड बटन क्लिक करा. आपला कोड यशस्वीरित्या अपलोड झाला आहे. आता इथे आपल्या कोडिंगचे प्रोजेक्ट संपते. चला आता आपण प्रोजेक्ट टेस्ट करूया. जसे की तुम्ही पाहू शकता, पिझो बजर कार वस्तूच्या जवळ आल्यावर आवाज करतो. या प्रकरणात कारचे वस्तूसाठीचे अंतर 15 पेक्षा कमी आहे. आता आपल्याकडे एक पूर्णपणे कार्यरत प्रोजेक्ट आहे. तुम्ही प्रोजेक्टसह आणखी काय करू शकता? तुम्ही बझर वाजवण्यासाठी वस्तूचे अंतर कमी किंवा जास्त करण्याचा प्रयत्न करू शकता. तुम्ही अल्ट्रासॉनिक सेन्सर आणि पिझो बझरचा तुमच्या प्रोजेक्टमध्ये वापरण्यासाठी इंटरेस्टिंग मार्ग शोधण्यासाठी प्रयोग करत राहा. पुढच्या एपिसोडमध्ये आम्ही एक हार्डवेअर उत्पादन तयार करू ज्याने आर्द्रता आणि तापमान मोजता येईल आणि डेटा ब्लूटूथद्वारे आपल्या फोनला पाठवता येईल. मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये भेटीन. तोपर्यंत मी आयुष सायनिंग ऑफ. बाय.